हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा करी. तर अंडा करीसाठी लागणारा साहित्य आहे हा बघा, मसाला मी घेतलेला आहे. धने, जिरे, कोथिंबीर, आले, एक टॅमॅटो, कांदा चिरून घेतलेला आहे पातळ, तीळ, लसूण आणि खोबरे. कांदा आणि टोमॅटो आपण आता भाजून घेणार आहोत आणि मिक्सरला मसाला वाटण करून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मी आणखीन एक गोष्ट ॲड करणार आहे, ती म्हणजे चार ते पाच असं काजूचे तुकडे घेतलेले आहेत बघा हे. त्याच्याने मसाला छान असा होतो. आपण आता हे मसाला मिक्सरला वाटण करून घेऊया. मसाला आपला झालेला आहे. आता आपण इथं अंडाकरी करून घेऊया. तर पातेल्यामध्ये दोन पळी मी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये मी थोडासा कांदा टाकून भाजून घेते बघा. त्यामध्ये थोडीशी मी हळदपूडसुद्धा घातलेली आहे. कांदा असा आपण छान असा भाजून घेऊया. त्यामध्ये आपण हा मसाला जो करून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडंसं मसाल्याचं पाणी घालून मसाला शिजवून घ्यायचा आहे आपण आता. तर हे एकत्र करून घेऊया. हा बघा मसाला शिजतो, त्यामध्ये आपण आपलं लाल तिखट दोन चमचे घालून घेतोय आणि काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा टाकलेला आहे याच्यामध्ये. तर छान असं शिजवून घेऊया. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया, थोडंसं पाणी घालून घेऊया मसाल्याचं पुन्हा आणि शिजवून घेऊया छान असं. आपला मसाला शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही उकडून सोलून घेतलेली अंडी त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर तर माझी रेसिपी कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.